नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सरकारी नोकरी मराठी या यूट्यूब चॅनलवर. कृषी सेवक भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या विभागात किती जागा निघण्याची शक्यता आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या जागा कमी असल्यामुळे तुमचा कट ऑफ किती जाऊ शकतो. त्याआधी एक महत्त्वाची रिक्वेस्ट आहे तुम्हाला. सर्व अपडेट्स आणि भरतीबद्दलची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यासोबत व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला या सर्व सरळ सेवा परीक्षांच्या नोट्स हव्या असतील, तेही अगदी फ्रीमध्ये, तर आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनलला भेट द्या, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. भविष्यातील सर्व अपडेट्स आणि भरतीबद्दलची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सध्या विभागाने दिलेल्या अंदाजित माहितीनुसार जागांची संख्या खालीलप्रमाणे असू शकते. नाशिक विभाग 70 ते 75 जागा, नागपूर विभाग 120 ते 130 जागा, अमरावती विभाग 120 ते 125 जागा, पुणे विभाग 125 ते 140 जागा. आणि आता या आकडेवारीवरून एक गोष्ट स्पष्ट होतीये, ती म्हणजे एकूण 1000 ते 1200 पदांसाठी ही जाहिरात येण्याची शक्यता आहे. आणि याचं कारण म्हणजे सध्या या सर्व घडामोडी जुन्या आकृतीबंधानुसार चालू आहेत, हे लक्षात घ्या. खरं तर नवीन आकृतीबंध लागू झाला तर आपल्याला 2500पेक्षा जास्त पदांची मोठी जाहिरात पाहायला मिळू शकते. पण जर जागा एवढ्या कमी म्हणजे फक्त 1200च्या आसपास राहिल्या तर स्पर्धेत वाढ होणार आणि अशावेळी IBPS पॅटर्ननुसार तुमचा मेरिट म्हणजे कट ऑफ 150 ते 160पेक्षा जास्त लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचा अभ्यास त्या उच्च स्तराचा असायला हवा. आणि तुम्हाला या सर्व सरळ सेवा परीक्षांच्या नोट्स हव्या असतील, तेही अगदी फ्रीमध्ये, तर आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनलला भेट द्या, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. भविष्यातील सर्व अपडेट्स आणि भरतीबद्दलची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.